बरोबर वीस वर्षानंतर त्यांनी अठराशे बत्तीसमध्ये सहा जानेवारी अठराशे बत्तीसमध्ये दर्पण नावाचं एक साप्ताहिक सुरू केलं आणि हे मराठीमधलं सगळ्यात पहिलं असणारं वर्तमानपत्र त्यांनी सुरू केलं आणि मराठी पत्रकारितेचा तिथून खऱ्या अर्थानं सुरुवात झाली. मराठी पत्रकारितेला सुरुवात झाल्यानंतर अनेक लोक आहेत त्याच्यामध्ये, अनेक महात्मे आहेत, अनेक महापुरुष आहेत, अगदी लोकमान्य टिळक असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, अनेकांनी मराठी माध्यमातली वर्तमानपत्र सुरू केली आणि मराठीचे जाणकार असतील किंवा मराठी भाषा ज्यांना समजते त्यांच्यापर्यंत ज्या काही देशभरामध्ये घडामोडी व्हायच्या ह्या त्या लोकांपर्यंत पोहोचायला सुरुवात झाली. खरं तर वर्तमानपत्राची जी चळवळ सुरू झाली ती कुठंतरी एक त्याला चळवळ का म्हटलं जातं, कारण ती स्वातंत्र्याच्या चळवळीने प्रेरित असणारी एक चळवळ होती. स्वातंत्र्य मिळवण्यासाठी जुलमी इंग्रज सरकारच्या विरोधात आवाज उठवणं, त्या क्रांतिकारकांच्या भूमिका, वेगवेगळ्या संघटनांच्या भूमिका आणि देशाला स्वातंत्र्य कशासाठी पाहिजे, आपण इंग्रज कशा पद्धतीने आपल्यावरती जुलूम करतायत, ह्या सगळ्या गोष्टी त्या लोकांपर्यंत, सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी ह्या वर्तमानपत्रांचं महत्त्वाची भूमिका राहिलेली आहे. आणि हे काम मराठी पत्रकारितेच्या ज्यावेळी दर्पणच्या माध्यमातून सुरू झालं, म्हणून आपण आचार्य बाळशास्त्री जांभेकरांना मराठी पत्रकारितेचं जनक म्हणतो. सगळ्यात पहिल्यांदा त्यांना वंदन करतो. आज या ठिकाणी सगळे पत्रकार जमलेले आहेत. माझ्या आधी बरेचसे लोक बोलले, मी दुर्दैवानं थोडंसं मला ॲक्च्युली एक महत्त्वाचं काम होतं, आम्ही दोघं पण नारायणगावमध्ये होतो आणि त्याच्यामुळं मला तुम्ही बरंच सांगितलं पण मला येता आलं नाही, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. आणि इथून पुढं माझ्या आधीच्या बऱ्याचशा वक्त्यांनी सांगितलं की पत्रकारिता कशासाठी असली पाहिजे, तर पत्रकारितेचं किंवा लोकशाहीमध्ये आपण म्हणतो की माध्यमांचं एक वेगळं महत्त्व आहे. आपण चार स्तंभ ज्याला म्हणतो त्याच्यामध्ये तुमचे कायदेमंडळ असेल, कार्यकारी मंडळ असेल, न्यायपालिका असेल आणि माध्यमं असतील, ह्या सगळ्यांची भूमिका तेवढीच तोलामोलाची आणि तेवढीच महत्त्वाची आहे. म्हणजे पत्रकार म्हणून काम करणाऱ्यांना अलीकडे आता वेगळ्याच नजरेने बघितलं जातं. मध्यंतरीच्या काळामध्ये आपण आंबेगाव तालुक्यातल्या काही पत्रकारांच्या बाबतीतले काही प्रसंग बघितले. म्हणजे पत्रकारांनी एखादी गोष्ट केली की समजा एखाद्या नेत्याच्या विरोधात एखाद्या पत्रकारांनी काम केलं तर त्याच्या समर्थकांनी लगेच त्याला काहीतरी खंडणीखोर म्हणायचं, काहीतरी त्याला वेगवेगळ्या पद्धतीने टॉर्चर करायचा प्रयत्न करायचा, त्याला काहीतरी दूषणं लावायची, हे सगळे प्रकार आता अलीकडे फार मोठ्या प्रमाणात व्हायला लागलेले आहेत. हे फार चुकीचं आणि पत्रकारितेच्या दृष्टिकोनातून अतिशय दुर्दैवी असं मी मानतो. खरोखर जर लोकशाहीमध्ये या गोष्टीचं तेवढं महत्त्व आहे तर त्या पत्रकारितेचं महत्त्व जपणं तुम्हा आम्हा सर्वांचं काम आहे. म्हणजे नेते मंडळी, तुम्ही तर आमच्या आम्ही जसं एक स्तंभ आहे तसं तुम्ही एक स्तंभ आहात. आज कायदे मंडळ असेल, कार्यकारी मंडळ असेल, याचे प्रतिनिधी म्हणून तुम्ही समाजामध्ये काम करता, तेवढंच महत्त्व पत्रकारांना सुद्धा आहे. म्हणजे तुमची आणि आमची इक्वल जबाबदारी लोकशाही टिकवण्यासाठीची. त्यामुळे आपण थोडंसं एकमेकांना सांभाळून घेतलं पाहिजे. बऱ्याच वेळेला पत्रकारांना थोडंसं नेते मंडळीच्या विरोधात लिहावं पण लागतं, कारण त्याच्यावरती अंकुश जर नाही ठेवला गेला आणि जर काही चुकीच्या गोष्टी व्हायला लागल्या तर एक आदर्श समाज जो आपण म्हणतो त्या आदर्श समाजाला कुठेतरी धक्का लागण्याचं काम त्या माध्यमातून होतं. म्हणून पत्रकारांची भूमिका आणि नेते मंडळांची भूमिका तेवढीच तोलामोलाची आहे. म्हणून माझी सगळ्यांना विनंती की आपण सगळ्यांनी एकमेकांना सांभाळून त्या माध्यमातून या निमित्ताने आपण पुढे गेलं पाहिजे. ही भूमिका आपण सगळ्यांनी मनामध्ये ठेवली पाहिजे. त्याच त्याच्यानंतर मगाशी मी सांगत होतो की बऱ्याच वेळेला असं होतं की नेत्यांच्या विरोधात लिहिलं की लगेच मग समर्थकांशी तिकडून ते सुरू होते. असं नाही झालं पाहिजे. याचं कारण असं, आता मी जवळजवळ बारा तेरा वर्ष झाले पत्रकारितेमध्ये काम करत असतो. मी वळसे पाटील साहेबांच्या विरोधात अनेक वेळा लिहिलं, पण साहेबांनी मला आजपर्यंत एक शब्दाने सुद्धा कधी बोलले नाही की तू माझ्या विरोधात का लिहितो. जेव्हा जेव्हा संधी त्यांना मिळाली त्या त्यावेळेला त्यांनी पत्रकारिता किती महत्त्वाची हे त्या ठिकाणी नमूद केलेलं आहे. असे अनेक नेते आहेत. गिरीश बापट साहेबांच्या विरोधात मध्यंतरीच्या काळामध्ये मी ज्यावेळेला राजुरीला एक कार्यक्रम झाला होता त्यावेळेला त्यांच्या विरोधात लिहिलं, त्यांनी मला बोलून घेतलं होतं. कदाचित तुम्हाला माहीत नसेल, गुलाम नबी शेख साहेब आपले राजुरीचे जे आहेत ते त्यांचे ओ एस डी होते आणि त्यांनी मला बोलून घेतलं होतं. त्यावेळेला मला त्यांनी सांगितलं होतं की तुमची इकडे गरज आहे. तर या अशा पद्धतीच्या काही गोष्टी असतात आणि त्यांनी मला सांगितलं की तुम्ही लिहिता चांगली गोष्ट, म्हणजे विरोधात लिहून सुद्धा त्यांनी ते मोठ्या मनाने स्वीकारलं, कारण त्यांना माहिती की मी समाजामध्ये काम करत असताना, लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असताना, मंत्री म्हणून काम करत असताना माझ्या काही गोष्टी चुकल्या तर त्या गोष्टींची जाणीव करून देण्याचं काम पत्रकार करत असतात, माध्यमं करत असतात आणि ती त्यांची जबाबदारी आहे. जबाबदारी म्हणून जर आपण काही काम करत असेल तर समोरच्या माणसांनी सुद्धा त्याच मोठ्या मनाने त्याच पद्धतीने ते स्वीकारण्याची भूमिका जर ठेवली तर हा जो काही आदर्श भारत आहे, एक समर्थ भारत आहे किंवा एक सुसंस्कृत भारत आहे, हे चित्र निर्माण चित्र अबाधित राहील. आणि जर ह्या चारही घटकांनी एकत्र येऊन चांगल्या पद्धतीने समन्वय साधण्याचं काम केलं आणि चांगलं जर काम केलं तर उद्याच्या काळामध्ये आपण जे म्हणतो की भारतासारख्या महान महान तर ऑलरेडी आपण आहोतच, पण या राष्ट्राला महासत्ता होण्यापासून कोणी रोखू शकणार नाही. या ठिकाणी मी सगळ्यांची रजा घेतो. धन्यवाद. Thank you.
पत्रकार हे जरी लोकशाहीचा आधारस्तंभ असले तरी लोकशाही बळकट करण्यासाठी व समाजातील जे काही घटक आहेत त्यांची जी माहिती आहे ते पुरवण्याचं काम पत्रकार करत असतात. ते योग्य पद्धतीने त्यांचं काम करत असतील असं मला वाटतं व इथून पुढेही करत राहतील यासाठी मी त्यांना धन्यवाद करते व पत्रकारांनी असंच नेहमी चांगल्या गोष्टींसाठी पुढाकार घेऊन काम करत राहावं व त्यांचं काम अमूल्य आहे व आम्ही त्यांच्यासोबत नेहमी त्यांच्यासोबत आहोत, त्यासाठी त्यांचे खूप खूप आभार. आज सगळे पत्रकार बांधू बंधू आणि भगिनी माझ्या आलेले आहेत, त्यासाठी भारतीय जनता पार्टीतर्फे मी त्यांचं अभिनंदन करते व आभार मानते व सगळ्यांना पत्रकार दिनाच्या शुभेच्छा. जय श्रीराम.
Thank you.